भाजपा खासदार अनुराग ठाकूर यांनी संसदेमध्ये विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांची जात विचारून अपमान केला. या वक्तव्याचा निषेध काँग्रेसकडून व्यक्त करण्यात आला. अखिल भारतीय काँग्रेसचे माजी अध्यक्ष तथा नेते लोकसभेचे विद्यमान विरोधी पक्षनेते खासदार राहुलजी गांधी यांचा भाजपाचे खासदार अनुराग ठाकूर यांनी संसदेमध्ये त्यांची जात विचारून निंदनीय कृत्य केले आहे. वरील कृत्यामुळे देशामधील सर्व जनतेमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. भाजपा जातीव्यवस्था संपवण्यापेक्षा जाती जातींमध्ये तेढ निर्माण करण्याचे काम करीत आहे. करिता केंद्र सरकारने खासदार अनुराग ठाकूर यांच्यावर शिस्तभंगाची कार्यवाही व लोकसभेचे सदस्यत्व पद रद्द करावे अशी मागणी जिल्हा काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रफुल्ल मानकर, अरविंद वाढुणकर, चंदू चौधरी, बाळासाहेब मांगुळकर, प्रवीण देशमुख, राहुल ठाकरे, अरुण राऊत, अशोक बोबडे, अनिल गायकवाड, अशोक तिखे, बबलू देशमुख, प्रकाश जतकर यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
आज खऱ्या अर्थानं आम्ही याच्यासाठी निवेदन दिलं की राहुल गांधींनी जे पार्लमेंटमध्ये जातीय आपला जात जनगणनाची
वर्गाजवळ आहे आणि त्यामुळे एकमेव सर्वसामान्य माणसाला न्याय मिळावा म्हणून
मागणी केली होती, त्याच्या विरोधात अनुराग ठाकूर यांनी सांगितलं आणि राहुल गांधीची जात काढली, तुम्ही कोणत्या जातीचे, या पद्धतीनं ही जात काढणं कोणाची ही काही योग्य नाही. आणि म्हणून आम्ही अनुराग ठाकूर आणि भाजप सरकारचा निषेध करतो. जातीय जनगणना झालीच पाहिजे. तसंच काँग्रेस या महाराष्ट्रामध्ये कर्जमाफी झाली पाहिजे याच्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात आग्रही आहे. धन्यवाद.
कशा प्रकारचा आज निषेध आंदोलन केलं, निषेध करण्यात आला?
आज नारे देऊन भाजप सरकारच्या विरोधात बोलून कलेक्टरला एक डेप्युटेशन आम्ही दिलेलं आहे आणि या डेप्युटेशनमध्ये अनुराग ठाकूरचा निषेध आम्ही केलेला आहे आणि भाजप सरकारचा सुद्धा याच्यामध्ये निषेध आहे. कोणाची जात काढणं योग्य नाही आणि म्हणून हे डेप्युटेशन आम्ही दिलेलं आहे.